सोनू.
आई, मी मामाला एक पत्र लिहिलंय.
मामाला?
प्रिय मामा, दिवाळी वर्षातून एकदा येते, पण तू माझ्या आईच्या खात्यात दर महिन्याला ओवाळणी पाठवतोस. लोक म्हणत असतील नेता, पण माझ्यासाठी माझा लाडका मामा आहेस तू.
कुठे आहे ग तुझा मामा? इतकी माया करणारा माणूस असताना मी कशाला कोणाकडे जाऊ? इथेच तर आहे माझा लाडका भाऊ.
लाडक्या भावाला मत धनुष्यबाणाला.
नियती, सदाचार, सद्वर्तन या शब्दांशी काही देणं घेणं नसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे वसई विरारमध्ये आणि त्यामुळे त्यांना धनंजय गावडेंसारखा खंडणीखोर, बलात्काराचा आरोप असलेला एक वसुलीबाज आपल्या पक्षात चालतो. प्रश्न हा आहे की वसईकर अशा प्रवृत्तींना मतदान करतील? टांगापलटी घोडे फरार असंच काहीसं वातावरण सध्या वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये दिसतंय आणि हे नेमकं कोणाच्या बाबतीत झालंय ते तुमच्या लक्षात कधी येणार आहे तर हे विवेचन पूर्ण ऐकल्यानंतर. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या शिंदे गटानं बहुजन विकास आघाडीसमोर आव्हान उभं केलेलं आहे. अर्थात या भागावर मागच्या चार दशकाहूनही अधिक काळ अनभिषिक्त सम्राटासारखं राज करणारं ठाकूर कुटुंब मागच्या विधानसभेनंतर थोडंसं गळपटलेलं जाणवतंय. कारण स्पष्ट आहे, इथं दोन दोन आमदार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. खासदार तर भारतीय जनता पक्षाचा आहे. ठाकूर पितापुत्र दोघेही मागच्या निवडणुकीत पराभूत झाले. त्यात मधल्या काळात यांच्या कुटुंबातले प्रमुख राजकीय स्तंभ मानले जाणारे पाटील बंधू म्हणजे वसई विरारचे प्रथम महापौर राजू पाटील, ज्यांना नाना म्हणतात, हे सुद्धा नाराज असल्याच्या बातम्या पसरल्या होत्या. राजीव नाना हे भाजपात प्रवेश करणार आणि ठाकूरांच्या विरोधातच निवडणूक लढवणार असं बोललं जात असताना कुटुंबात येनकेन प्रकारे समझोता झाला. पेल्यातलं वादळ शमलं असं वरवर वाटत असलं तरी राजीव नाना हे बहुजन विकास आघाडीपासून दुरावलेत हे स्पष्ट दिसत होतं. त्यामागची कारणंही समजून घ्यायला हवीत. राजकारणात एकच घराणं, एकच कुटुंब किती काळ एखाद्या भूभागावर आपलं वर्चस्व राखून ठेवू शकतं किंवा राखून ठेवणार? पक्षातली दुसरी फळी ही नेहमी कार्यकर्त्यांचीच असायला हवी आणि असं असताना तुम्ही जर सगळी सत्तापदं ही एकाच आडनावाच्या लोकांना देत जाल तर दुसरे नाराज होणारच. आमदार हितेंद्र ठाकूरांच्या मागोमाग त्यांच्या पत्नी प्रवीणा ठाकूर या महापौर झाल्या, पहिल्या महिला महापौर. कौतुक वाटलं थोडे दिवस. त्यानंतर मुलगा क्षितिज ठाकूर आमदार झाला, युवा आमदार, कौतुक वाटलं थोडे दिवस. तर हे कॉम्बिनेशन असंच पुढे सुरू राहिलं. नात्याने मामेभाऊ आतेभाऊ असलेले हितेंद्र ठाकूर आणि राजीव पाटील यांच्यातली दरी निव्वळ राजकीय कारणाने नाही वाढली, तर शिवसेनेचे नगरसेवक धनंजय गावडे यांच्या आडून बहुजन विकास आघाडीमधल्या ठाकूर कंपनीच्या समोर भविष्यात येऊ घातलेल्या मोठमोठ्या अडथळ्यांना गारद करण्याचं एक षडयंत्र रचलं गेलं होतं.
धनंजय गावडे यांनी ठाकूरांच्या जवळच्या आणि दुसऱ्या फळीतल्या महत्त्वाच्या माणसांना, म्हणजे यात अगदी नाना म्हणजे राजू पाटील, त्यांचे बंधू आजू पाटील, सुदेश चौधरी, जितूभाई शहा, प्रदीप तेंडोलकर, उमेश नाईक, पत्राचाळ प्रकरणातले एच डी एलवाले प्रवीण राऊत आणि त्यांच्यासारख्या अनेक प्रतिभाशाली कार्यक्षम नेत्यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांना कट टू साईज करण्याचा प्रयत्न केला. अशी एकेकाळी चर्चा सुरू होती. ही चर्चा या निवडणुकीत पुन्हा एकदा कट्ट्या कट्ट्यांवर रंगताना दिसते, कारण ज्या धनंजय गावडेंना मोहरा बनवून त्यांनी आपलं पक्षांतर्गत असलेले जे काही स्पर्धक आहेत ते संपवले, त्याच धनंजय गावडेंना नंतर खंडणीच्या गुन्ह्यात अडकवून त्यांना वसई विरारमधून परागंदा व्हायला यांनीच भाग पाडलं असं म्हणतात. धनंजय गावडे हे नावही मग अनेकविध गुन्ह्यांमध्ये गुंतत गेलं. आता गावडेंवरचे गुन्हे किंवा आरोप हे खरे की खोटे हे कोर्टच ठरविल, पण बघा ना, वसई विरार मनपामधल्या नगररचना विभागाच्या त्या कथित संचालकाला की उपसंचालकाला वाय एस रेड्डी याला नुकतीच अटक झाल्याचं तुम्हाला माहीत असेल. त्याच्यावर ईडीच्या सी बी आयच्या धाडी पडल्या, रेड्स पडल्या, त्याच्याकडे घबाड सापडलं. मग पालिकेच्या आयुक्तांनाही अनिल पवारांनाही घेरलं, तेही आत आहेत. पण या भ्रष्टाचाराचं जे मूळ आहे ना, हे स्थानिक सत्ताधाऱ्यांच्या झेड झेड फंडात दडलेलं आहे. आता झेड झेड फंड म्हणजे काय तो मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. धनंजय गावडेंना आधी मोहरा म्हणून वापरून झाल्यावर तो डोईजड होईल या भीतीनं त्यालाही तडीपार करवला. खंडणीसोबत बलात्काराचा प्रयत्न, विनयभंगाचे आरोप या माणसावर लागले. पालिकेच्या मालकांसाठी वसुली करणाऱ्या रेड्डीकडूनच या गावडेंनी खंडणी मागितली होती आणि त्यातला एक हप्ता मिळाल्यानंतर दुसऱ्या हप्त्याच्या वसुलीच्या वेळेस खंडणी विरोधी पथकानं गावडेंना रेड हँड पकडलं, अटक झाली. मग बेल झाली, मग तो विनयभंगाचा आरोप, मग हे गावडे फरार झाले. सचिन वाझे यांच्याशी असलेल्या संबंधांमुळे मनसुख हिरेनच्या खुनात यांच्या नावाची चर्चा झालेली तुम्हाला आठवत असेल. वसईतलं गावडेंचं जे फार्म हाऊस आहे हे लोकेशन मनसुख हिरेनचं लास्ट लोकेशन दाखवत होतं, त्यामुळं पुन्हा गावडेंची चौकशी झाली आणि धनंजय गावडे पुन्हा चर्चेत आले. तेव्हा असं चित्र निर्माण झालं होतं की ठाकूरांच्या महानगरपालिकेतून होणाऱ्या वसुलीला खीळ घालायला निघालेल्या धनंजय गावडेंना ठाकूरांनीच देशोधडीला लावलं. कालांतरानं गावडेंना जामीन मिळाला, त्यांच्यावरच्या काही केसेस मागे घेतल्या गेल्या आणि ते पुन्हा वसई विरारच्या राजकारणात सक्रिय झाले. त्यांनी विधानसभेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडे तिकीट मिळेल का याची चाचपणी केली होती, पण या दोन्ही पक्षांनी त्यांच्यावरचे गुन्हेगारी खटले, खंडणी, बलात्कारासारखे आरोप हे सगळं लक्षात घेऊन अशा गावडेंना लांबच ठेवलं दोन हात.
पण आता वसई विरारमध्ये झालंय काय, तर दोन दोन आमदार भाजपचे, त्यात असंख्य कार्यकर्ते भाजपमध्ये गेले. ज्यांची ताकद कमी करायला गावडेंना वापरलं ते प्रमुख नेतेही त्यामुळे बविआची क्षीण झालेली ताकद पाहून ठाकूरांपासून लांब झालेले आहेत. यावर उपाय म्हणून ठाकूरांनी धनंजय गावडेंनाच आपल्याकडे ओढून घेतलंय, त्यांना बहुजन विकास आघाडीचं तिकीट दिलंय. तर नियती माणसाला काय काय खेळ दाखवते ते बघा. धनंजय गावडे जे हितेंद्र ठाकूरांवर आणि त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत करत मोठे झाले, त्याच गावडेंना हितेंद्र ठाकूरांनी आपल्या पक्षात घेतले आणि उमेश नाईक या जुन्या पदाधिकाऱ्याचं तिकीट कापत गावडेंना ते तिकीट दिले. आता मला सांगा, याला काय म्हणायचं आहे की नाही हा दैव दुर्विलास? नियती, सदाचार, सद्वर्तन या शब्दांशी काहीही देणं घेणं नसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे वसई विरारमध्ये आणि त्यामुळे त्यांना धनंजय गावडेंसारखा खंडणीखोर बलात्काराचा आरोप असलेला एक वसुलीबाज आपल्या पक्षात चालतो. प्रश्न हा आहे की वसईकर अशा प्रवृत्तींना मतदान करतील की नाही करणार? दहशतीच्या जोरावर सत्ता आणि मग सत्तेच्या जोरावर पैसा, मग हे चक्र उलटं फिरायला लागलं. सत्तेतून मिळालेला पैसा पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी वापरला जाऊ लागला. तर हे समजलेलं उमजलेलं जे काही नवीन जनमत आहे, नवे वसईकर आहेत, आता सुज्ञपणे मतदान करतात. याचं उदाहरण मागच्या विधानसभा निवडणूक आहेत. महानगरपालिकेचं समीकरण थोडंसं वेगळं असतं लोकसभा विधानसभेपेक्षा, पण आता वसई विरारच्या जनतेला दहशत नकोय, भ्रष्टाचारी राजकारणी नकोय, हवाय खऱ्या अर्थानं बहुजनांचा विकास. घोडा मैदान लांब नाहीये. भारतीय जनता पक्षाने दिलेल्या स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांसमोर खंडणीखोर बलात्कारी किंवा ठाकूरांच्या झेडझेड फंडचे वसुलीबाज उमेदवार उभे असतील तर मतदान कोणाला करायचं हे सुज्ञ वसईकरच ठरवतील. बघूया काय होतंय. सोळा जानेवारीला सारं चित्र स्पष्ट होईलच, तोवर आपण वाट पाहूया. मी तुर्तास इथेच थांबतो, पण या मालिकेचा उत्तरार्धही घेऊन येतोय एक नवा एपिसोड, ज्यात युवा आमदारांच्या भ्रष्टाचाराचे किस्से सांगणार आहे मी तुम्हाला, पुराव्यासकट सांगणार आहे. मगाशी उल्लेख झालेला झेड झेड फंड म्हणजे नेमकं काय तेही स्पष्ट होईल त्यातून. तेव्हा पाहायला विसरू नका तो एपिसोड आणि तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi9. धन्यवाद, नमस्कार.
काय ग सकू, छान चाललाय ग लेकीचा अभ्यास?
शिकून मोठं करायचं आहे तिला, थोडा वेळ द्यावा लागेलच ना तिच्यासाठी. पंधराशे रुपयात काय होतंय म्हणतात आजकाल लोक, पण माझ्या भावानं अगदी आमच्या मनातलं ओळखलंय बघ. आता दोन घरी कमी जाते कामाला आणि तो वेळ माझ्या लेकीला देते बघ. माझ्या भावाच्या मदतीनं मी माझ्या लेकीला मिळते, हे काय कमी आहे हो? असा पाठीराखा असताना मी कशाला कोणीकडे जाऊ? इथंच तर हाय माझा लाडका भाऊ.
लाडक्या भावाला मत धनुष्यबाणाला.